नमस्कार, जगणे खाण्यासाठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण तुरीच्या सोल्याची आमटी करणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते पाहूया. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते पाहूया. मोठी एक वाटी तुरीचे सोले घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत थोडेसे, चिंच घेतलेली आहे, ही मिरची आहे, कोथिंबीर आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकू, त्यात तुरीचे सोले, आता शेंगदाणे, हिरवी मिरची, लसण छान मिक्स करून घेऊ. तुरीच्या सोल्यांना डाग पडेपर्यंत भाजून घेऊ. छान असं मिक्स करत भाजून घेऊ. आपल्या खाण्यानुसार तिखट मिरची कमी जास्त करता येते. आमटीच्या फोडणीसाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. मीठ, हळद, जिरे, मोहरी, हिंग आणि तेल. बघा कसं छान सगळ्याला डाग पडलेले आहेत. असंच एक मिनिट भाजून घेऊ. आता आता हे सगळं भाजलेलं आहे, गॅस बंद करू. थंड होण्यासाठी आता एक प्लेटमध्ये काढून घेऊ. असे थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि वाटून घेऊ. याला थोडंसं पाणी टाकून घेऊ. असं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. छान दाताखाली लागतं. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे. फोडणीसाठी दोन चमचे तेल, त्यात मोहरी टाकू, जिरे, हिंग, ही वाटण टाकू. आता छान परतून घेऊ. छान परतलेला आहे. त्यात आपण हळद टाकू, एक चमचा, चवीनुसार मीठ टाकू. छान मिक्स करून घेऊ. आता यात गरम पाणी टाकू.
जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकू. आता चिंचेचा कोळ टाकू. छान मिक्स करून घेऊ. थोडं पाणी जास्तच ठेवायचं, नंतर आमटी आवळून येते. आता आमटी उकळलेली आहे, त्यात कोथिंबीर टाकू. गॅस बंद करू. बघा किती छान झालेली आमटी आहे. आ हा हा, काय सुगंध वास येतोय. तुम्ही पण एकदा नक्की बनवून खाऊन बघा, सुंदर झालेली आहे. माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.